हॅलो मित्रांनो, स्वागत तुमचं Technical Nakshan चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे Copyright Claim कसा रिमूव्ह करायचा. तर बरेच वेळेस काय होतं मित्रांनो, आपण एखादा ब्लॉग बनवल्यानंतर त्याला बॅकग्राऊंड साऊंड यूज करतो आणि कुठून तरी यूट्यूबवरतून एक सॉन्ग घेतल्यानंतर ते आपण त्याला यूज केल्यानंतर बघा काही वेळानंतर आपल्याला तो कॉपीराईट येते अपलोड केल्यानंतर. तर ही कॉपीराईट कसे हटवायची आणि कशी क्लेम क्लिअर करायचं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर कॉपीराईटने काय होत नाही मित्रांनो चॅनलवरती, फक्त Copyright Claim आल्यानंतर जी इन्कम जी असते, जे कॉपीराईट कंपनी जी आपल्याला कॉपीराईट देते त्याची जेवढी आपली चॅनलवरती इन्कम जमेल ती त्याला जाते. तर मित्रांनो, ही Copyright Claim हटवायची कशी तर जाणून घेऊया. चल व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मित्रांनो, सर्वात पहिले काय करायचं आहे, क्रोमवरती जायचं आहे. क्रोमवरती गेल्यानंतर ते टाकायचं यूट्यूब लॉग इन. लॉग इन टाकल्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आल्यानंतर बघू शकता समोर जे एक नंबरचा जे ऑप्शन दिसते तुम्हाला साईनअप, साईनअपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. साईनअपवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येईल. नंतर काय करायचं मित्रांनो, थोडं लोड घेते, माझा नेटवर्क स्लो चालू, समोर असा एक इंटरफेस येईल. आल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, इथे थ्री डॉट दिसतं आहे, त्याला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर बघून घ्यायचं ते डेस्कटॉप साईड, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं जे डेस्कटॉप मोडवरती ते क्लिक होऊन जाईल. बघू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर आल्यानंतर बघू शकता ते माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे. तर राईट साईडला बघू शकता तुमचा DP दिसतोय, त्या DPवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं विचीच अकाउंट आहे, तुम्ही इथं अकाउंट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर माझं हे चॅनल आहे आणि माझं एकच चॅनल असल्यामुळे मी यालाच व्ह्यू. तर मित्रांनो, राईट साईडला कोपऱ्याला बघू शकता तुमचा DP दिसतोय. DP दिसल्यानंतर मित्रांनो काय करता, DPला टच करायचं आहे. प्रोफाईलला टच केल्यानंतर बघू शकता इथं विचेच अकाउंटला दिसतंय, तिथं टच करून घ्यायचं आहे आणि तुमचं जे पण चॅनल असेल त्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर माझं हे चॅनल असल्यामुळे मी याला सिलेक्ट करणार आहे. तर बघू शकता युअर चॅनलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता मित्रांनो तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येईल. आल्यानंतर मित्रांनो काय तर कस्टमाइज चॅनलवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर एक दुसरं पेज ओपन होईल. तर बघू शकता तिथं तुमचं काय जे सर्व काही भरले असेल तुम्ही प्रोफाईलवरती, तर इथं सर्व काही भरू शकतात, बघू शकतात. तर आपल्याला इथं काय नाही करायचं, आपलं बघा इथं लेफ्ट साईडला जे 3 नंबरचा 2 नंबरचा ऑप्शन दिसतंय तुम्हाला व्हिडिओ प्लेचं, त्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. बघू शकतात क्लिक केल्यानंतरच तुमच्यासमोर असा नंतर एक इंटरफेस येईल. बघू शकतात असा इंटरफेस आल्यानंतर मित्रांनो आता इथं थोडा वेळ थांबायचा आहे, लोड घेईल. गेल्यानंतर बघू शकता इथे फिल्टरचं ऑप्शन दिसते मित्रांनो. हे फिल्टरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं कॉपीराईटचं ऑप्शन दिसते, त्या कॉपीराईटवरती क्लिक करून घ्यायचं, जेणेकरून तुमच्या व्हिडिओ जेवढे पण व्हिडिओवर कॉपीराईट आले असेल ते तुम्हाला इथे दिसेल. तर बघू शकता माझे दोन व्हिडिओ, दोन व्हिडिओवरती कॉपीराईट आलेली आहे. तर थोडं मी हे करतो, बघू शकतात इथं दोन व्हिडिओला कॉपीराईट आलेली आहे. कॉपीराईटने काय होत नाही मित्रांनो, पण जेवढं पण वॉच टाईम कॉपीराईटने आपला वॉच टाईम कंप्लीट होईल, पण जेवढे पण त्या व्हिडिओवर इन्कम होईल ती इन्कम जेव्हा कंपनीने तुम्हाला कॉपीराईट दिले, ती कॉपीराईट कंपनी तुम्हाला कॉपीराईट दिले ती कंपनीला पूर्ण तो जेवढी इन्कम तुम्हाला होईल त्या व्हिडिओवरती तेवढी इन्कम त्या कंपनीला जाते मित्रांनो. तर बाकी काही नुकसान नाही होत.
तर बघू शकता तिथं, तर बघू शकता इथं दोन व्हिडिओ आपले कॉपीराईट कंटेंट आहे बघू शकतात. तर बघा दोन व्हिडिओ कॉपीराईट कंटेंट आहे. तर आपण जो एक नंबरचा व्हिडिओ दिला सिलेक्ट करूया, बघूया. तर जिथे हे तर मित्रांनो जिथे कॉपीराईट कंटेंटचं नाव दिसते, जिथे कॉपीराईट दिसते तिथे टच करून घ्यायचं आहे. तिथे केल्यानंतर बघा सी डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. ओपन झाल्यानंतर बघू शकतात परत इथं जे खाली दिसते तुम्हाला सी डिटेल्स, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर बघू शकता मित्रांनो तुमच्या व्हिडिओला कुठपर्यंत आणि कशी कॉपीराईट आले तुम्हाला इथं दिसून येईल. बघू शकता माझ्या व्हिडिओला 00 पॉईंट ते 300 पर्यंत माझ्या व्हिडिओला कॉपीराईट आले. तर बघू शकतात अशा पद्धतीने कॉपीराईट आले, कोणत्या कंपनी दिले सर्व इथं तुम्हाला दिसेल. आणि कॉपीराईट तर मित्रांनो आता कॉपीराईट हटवायची कशी तर जाणून घेऊया. तर मित्रांनो इथं टेक ॲक्शन जे बटन दिले खाली बघू शकता उजव्या हाताला, तिथं टच करून घ्यायचं आहे त्याला. केल्यानंतर बघू शकता मित्रांनो इथे तीन प्रकारचे ऑप्शन आहेत. आपल्या तीनपैकी आपल्याला जे रिप्लेस सॉन्ग आहे त्याच्यावरती क्लिक करून घेणे मित्रांनो. बघू शकता तिथे रिप्लेस सॉन्ग केल्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुमच्यासमोर एक असं एक नवीन पेज ओपन होईल. ओपन झाल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला जेवढे पण सॉन्ग लागणार इथे बघू शकता तुम्ही कोणतं पण इथे एक सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बघा इथं तुम्हाला जे सॉन्ग आवडेल बघा इथं बासरी धुणे सर्व काही सॉन्ग आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता तुम्ही ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. केल्यानंतर जे याला सिलेक्ट केल्यानंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इथे सॉन्ग प्लस होईल जाईल. केल्यानंतर मग नंतर हे बघू शकता तुम्ही असं प्लस करून घ्यायचं आहे. केल्यानंतर जे वरती सेव्हचं ऑप्शन येतं मित्रांनो त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर जे तुमची कॉपीराईट आलेली आहे ती काय थोड्या वेळाने ती Copyright Claim हटून जाईल आणि हे सॉन्ग प्ले होऊन जाईल. तर मित्रांनो मी असं करत नाही, कारण जे मी व्हिडिओ बनवला आहे ते सॉन्गवरती बनवला आहे आणि असं केल्यानंतर ते सॉन्गचे पुरी हे होत जाईल. तर मित्रांनो तुम्ही या पद्धतीने कॉपीराईट तुमचे हटवू शकतात. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही कॉपीराईट हटवू शकतात.
पद्धतीने आपण Copyright Claim हटवू शकतो आणि आपल्या चॅनलवरती रिमूव्ह करू शकतो. याचा काही इफेक्ट होत नाही मित्रांनो चॅनलवरती, आणि जेवढी इन्कम बनेल त्या चॅनलवरती ती इन्कम पूर्ण कॉपीराईट कंपनीला जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.